सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळशी हारगळा काशी पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर बघा, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल आपला श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेसाठी आहे. आता गुढीपाडवा येणार आहे, तर गुढीपाडवा निमित्त मी देवासाठी एकदम छान असा पोशाख बनवून घेणार आहे. तर तुम्हाला पण जर हा पोशाख बनवून घ्यायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहून द्या. चला तर आपण बघूया पोशाख कसा बनवायचा.
तर बघा, मी इथं माझ्या माहेरी मंदिरात आलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बरोबर देवाच्या खांद्यापासून खाली एकदम वीटपर्यंत माप घ्यायचं आहे पूर्ण उंचीचं. आता हा जो काही देवाला टॉप घातलेला आहे तो खूप उंचीला जास्तीचा आहे, तर मी टॉपची उंची 15 इंच घेणार आहे. कमरेपासून खाली बरोबर पायापर्यंत टेप लावायचा. धोतीची उंची किती येते ते आपण लिहून घेत. ठीक आहे, तुम्ही देखील माप अशा प्रकारे नोट डाऊन करत चला. तर बघा, आता इथं आपण कमरेचं माप घेणार. तर देवाने हात कमरेवरती ठेवलेले आहेत म्हणून आपण वरून असं माप घेणार. कमरेचं माप 24 येतं आहे. आता रुक्मिणीची पूर्ण उंची अशा पद्धतीने बरोबर खांद्यापासून तर पायापर्यंत मोजून घ्यायची आहे. संपूर्ण उंची मोजायची. त्यानंतर ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची. तसंच इथं कमरेचं माप देखील आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ठीक आहे, कमरेचं पण माप मोजून झालेलं आहे. आता खालची जी साडीची उंची असणार आहे ते देखील आपण माप इथं मोजून घेतलेलं आहे. आता स्लीव्हजचं माप देखील मोजून घ्यायचं आहे. बाही उंचीला किती आहे आणि दंड घेर तर मी तुम्हाला ज्यावेळेस ब्लाऊज शिवून घेईल तेव्हा दाखवणार आहे, कारण मूर्ती स्वरूपात देव असल्यामुळे आपला पोशाख थोडा वेगळ्या पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. ते असतील तर तुम्ही साडीचं माप कसं घेऊ शकता, त्यासाठी बघा असा टेप लावायचा आणि टेपवरच आपल्याला मिऱ्या घ्यायच्या आहेत. ठीक आहे, 1 2 3 4 5 अशा मिऱ्या मी घेतल्या आणि हा जो काही टेप आहे तो असं बरोबर रुक्मिणीच्या हातामधून असं तिकडे टाकला. परत दुसऱ्या हातातून टेप घेत आपण त्या टेपला वरती असं बरोबर खांद्यावरून पदर टाकणार आहेत. ठीक आहे, आता माझा टेप इथं संपला. मी लगेचच टेपची दुसरी बाजू लावून घेतली आणि पूर्ण उंची इथं मी चेक करून घेतलेली आहे. ती असते म्हणजे 2 ते 2.25 मीटर आपल्याला ह्या रुक्मिणी मातेसाठी साडी घेण्याची गरज आहे. ठीक आहे, त्यानंतर हे ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांसाठी चौकोन रुमालचेच आपण ट्रायंगल बनवून घेणार आहे, त्रिकोण. तसंच बाहेर मुक्ताबाई आहे, तर मुक्ताई मातेसाठी देखील आपण अशा पद्धतीने छानपैकी माप मी घेणार आहे आणि मस्त छोटासा असा लेहंगा बनवून देणार आहे.
आपण इथं अशा साडी घेतलेली आहे. डायरेक्टच मी पांढऱ्या रंगाची साडीच घेऊन घेतलेली आहे पूर्ण संपूर्ण. तर आपण ह्या साडीमधूनच ड्रेस बनवणार आहेत, पोशाख बनवून घेणार आहेत आपल्या श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेसाठी. तर बघा मी आता संपूर्ण साडी जशी आहे तशीच राहू देते. सर्वप्रथम आपण अस्तरवर कटिंग करणार, म्हणजे मी तुम्हाला दाखवते अस्तरवर आपल्याला कटिंग कशी करायची असते. तर बघा इथं आता सर्वप्रथम मी तुम्हाला धोतीचं माप दाखवत आहे, जो की मी मूर्तीवरून माप मोजून घेतलेला आहे आपण, ते आहे आपलं 17. तर 17 इंचमध्ये आपण 2 इंच प्लस करणार आहेत, 19 इंच. बघा असं 19 आहे व असं सुद्धा मी 19 इंच घेतलेलं आहे. तर आपण धोती बनवण्यासाठी हे 2 पार्ट कट करून घेतलेले आहेत. हेच ठेवून मी साडी सुद्धा कट करणार आहे. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये हे जे माप आहे ते लिहून घ्या. ठीक आहे, आता हे धोतीचं माप झालं. त्यानंतर हे आहे वरचं टॉपचं माप. तर हे बघा अशा प्रकारे आपलं कापड आहे. हे बघा असं इकडे आपलं फोल्ड केलेलं आहे आपण त्याला, इकडे बंद बाजू आहे. परत अजून एक फोल्ड, जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच होतं की देव आपला नेहमी पुढूनच झाकलेला असतो व मागच्या बाजूने उघडा असतो. तर मी दोन्ही बाजूने त्याला टॉप बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी इथं उंची घेतलेली आहे मी बरोबर 16.5 इंच आपली हे उंची येत आहे. थोडं शिलाई मार्जिनमध्ये ॲड केलेलं आहे व रुंदी घेतलेली आहे आपण इथं बरोबर 8 इंच आहे असं आपला. ते मी तुम्हाला आता शिवताना दाखवतेच गळा कसा घ्यायचा व किती घ्यायचा. हे झालं आपलं श्री विठ्ठलाची धोती व टॉप. बाह्या असतात त्या बाह्यांसाठी बघा अशा प्रकारे मी कापड कट केलेला आहे. तर कापड बघा रुंदीला आहे बरोबर आपला 5.5 इंच, तो तयार होऊन 5च येणार आहे. व आता हे मी तुम्हाला डबलमध्येच मोजून दाखवते. दोन बाह्यांचं कापड आहे बघा, 1 2 3 आणि 4, 4 लेअरमध्ये आपला कापड आहे इथं, म्हणजे 2 बाह्या आहेत आपल्या ह्या. तर डबलमध्ये तुम्ही बघू शकता 16.5 इंच येत आहे, म्हणजे आपलं हे बरोबर 32 ते 33 इंच लांबीची एक बाही आपल्याला हवी तेवढं हे बरोबर येत आहे. या दोन्ही बाह्या आपल्या श्री विठ्ठलाच्या आहेत. हा आहे कमरेतला पट्टा, जो कमरेतून टाकून घेतो आपण तो पट्टा आहे. तर तो मला लांबीला कमी पडत होता, आपल्या संपूर्ण अस्तरमध्ये नाही निघाला, तर आपण अजून एक्स्ट्रा घेतला. म्हणजे याला काय करायचं आहे आपल्याला, असं बघा असं रुंदीला घ्यायचा आहे तो 6 इंच, म्हणजे तयार 5.5 येणार आहे रुंदीला, व लांबीला आपल्याला 40 इंच घ्यायचे आहे त्याला. तर मी तसं 40 इंच मोजूनच हे एवढं जोड त्याला कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता हे संपूर्ण पोशाख श्री विठ्ठलाचा तयार झाला. आता हे आहे आपलं रुक्मिणी मातेसाठी. तर बघा रुक्मिणी मातेसाठी सिंपल बिलकुल असंच आहे घेतलेलं ब्लाऊज, आपण याला असं फोल्ड केलेलं आहे. तर अशी घडी जी आहे ती आपली 7.5 इंच आहे व उंचीला आपण घेतलेला आहे त्याला 8 इंच, हे ब्लाऊजचं माप आहे. आणि ह्या बाह्या आहेत आपल्या. तर बाही बघा, बाही उंचीला 4.5 इंच व अशी रुंदीला आहे 5 इंच. तर हे आपलं रुक्मिणी मातेचे माप झाले. आता हे संपूर्ण मी साडीवर कट करून घेते.
तर बघा अशा प्रकारे मी साडीवर सुद्धा जे अस्तर आहे आपलं ते कटिंग करून घेतलेलं आहे. आता ह्या आहेत आपल्या श्री विठ्ठलासाठी आपण बाह्या कट केलेल्या. तर यांना काय करणार आहेत आपण, शिवायला खूपच सोपा आहे पोशाख, फक्त कटिंग व्यवस्थित तुमच्या लक्षात यायला हवी. आपण कटिंग कुठले कुठले पार्ट कसे कट केलेले आहेत ते. तर बघा ह्या बाह्या आहेत, तर यांना मी अशी इकडच्या बाजूने इकडच्या बाजूने दोन्ही बाजूने स्टिचिंग करून पलटून घेईल व फोल्ड करून ह्या बाह्या मी तयार करून घेणार आहे. म्हणजे स्टिचिंगमध्ये आपला जास्त वेळ जातो, तर मी तुम्हाला डायरेक्टच असं दाखवून देत आहे. या बाह्या आपल्या सेम पद्धतीने आपण तयार करू. तसंच हा कमरेतला पट्टा जो आहे कमरेमधून आपण जो टाकून घेतो तो हा सुद्धा मी तसाच तयार करून घेणार आहे. व हा जो सर्व पोशाख आहे त्याच्यावरती मी ही लेस लावणार आहे. ह्या लेसचा वापर करणार आहे मी. मला जिथे योग्य वाटेल तिथे मी लेस लावून घेणार आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला हे सर्व दाखवून देते की मी तो कुठं कुठं टीप टाकणार आहे. धोती चौकोनमध्ये मी दोन पार्ट कट केलेले आहेत, 19 बाय 19 चे दोन पार्ट आहेत आपले. तर सेम पद्धतीने मी याला चौकोन रुमाल आकाराचे जे आहेत हे तर आपण जसे आहे तसे त्याला फोल्डिंग करून स्टिचिंग करून घेणार आहे. मग धोती कशी बनवायची ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा इथं गडा रुंदी घेणार आहेत आपण बरोबर 3.5 इंच गडा रुंदी घेणार आहेत व 4 पर्यंत आपण उंची घेणार आहेत व असं नॉर्मली व्ही शेप मी देऊन दिलेला आहे. तसंच इथं काय केलेलं आहे मी बरोबर अर्धा ते 0.75 इंच आपण बाहीसाठी शेप देणार आहे. बाही 5 इंचची आहे आपली रुंदीला व लांबीला तर भरपूरच आहे. तर अशा प्रकारे मी इथं आकार देऊन घेणार आहे बघा. व जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी दोन्ही बाजूने देवाला झाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आता याच्या आधी जो एक पोशाख कटिंग व स्टिचिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे तर तो तुम्ही जर बघितला असेल तर तुम्हाला कळेलच. तर त्याच्यात आपण फक्त फ्रंट पार्ट म्हणजे टॉप पार्ट आपण पुढच्या बाजूनेच बनवलेला आहे. आता हे झालं आपलं डबलमध्ये असं. आता देव मूर्ती स्वरूपात आहे, त्याला घालता यायला पाहिजे आपल्याला कपडे. त्यासाठी आपण काय करणार, हे जे आतमध्ये फोल्डेड पार्ट आहे याला आपण असं व्यवस्थित कट करून घेऊ. तर बघा हे मी अस्तर कट करून दाखवलं. आता हे जसं कटिंग करून घेतलेलं आहे तसंच मी याला साडीच्या आपला जो कापड आहे कट केलेला त्याच्यावर ठेवून बरोबर जसं आहे तसंच मी याला स्टिचिंग करून घेणार आहे. याला बर्न कुठं लावायची ठिकठिकाणी ते पण मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, त्याच्या साडीसाठी आपण बरोबर घेतलेला आहे 2.5 मीटर लांबीला साडी 2.5 मीटर लांबीला आहे व उंचीला घेतलेली आहे आपण तिला बरोबर इथं 18 इंच, 18 इंच उंचीला आहे, कारण खाली व वर थोडं थोडं वाढण्यात जाणार आहे आपलं. परत नेफा कसा लावायचा व साडीचे प्लेट कसे घ्यायचे हे पण मी तुम्हाला दाखवतेस.
तर हे बघा आपले अशा प्रकारे मी धोतीचे जे आहे ते अस्तर लावून व्यवस्थित अशी फिनिशिंग करून घेतलेली आहे. बघू शकता एकदम चौकोनच आहे आपला, काही एवढं विशेष नाही आहे, चौकोन आहे. पण त्या चौकोनला बघा मी इकडून व इकडून ह्या दोन बाजूने लेस लावून घेतलेली आहे. सेम पद्धतीने जे आहे ते मी दोन्ही जे आहेत चौकोन ते रेडी करून घेतलेले आहेत. दोन्ही चौकोनला मी सेम पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे.
इकडून.
बरोबर हा जो आहे तो सेंटर पॉईंट आहे. तर इथून आपल्याला असे प्लेट घ्यायचे आहेत, 1 2, आपले किती प्लेट येतात तसं आपल्याला इथं असे घेऊन घ्यायचे आहेत. म्हणजे 3 प्लेट आपल्याला घ्यायचे आहेत इथं, बरोबर 3 प्लेट आपल्याला अशा पद्धतीने घेत इथं मी पिन लावून सेट करून घेते. पद्धतीने आता आपल्याला इकडून सुद्धा तसेच प्लेट घ्यायचे आहेत, म्हणजे 3 प्लेट घ्यायचे आहेत, 1 2 व ही आपली तिसरी प्लेट असणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला हे जे अंतर आहे ते बघायचं आहे, हे किती यायला हवं आपलं, तर हे बरोबर येत आहे आपलं 11 इंच येत आहे. म्हणजे आपल्याला नेफा 21 इंचाचा आहे तर आपण त्याच्यात 1 इंच प्लस करून 22 करून घेऊ, 22च्या निम्मे 11, 11 इंचाचा हा आपला एक बाजूचा पाय यायला हवा. बघू शकता तुम्ही अगदी बिलकुल एक साईडची जी धोती असते आपली ती अशा पद्धतीने इथं तयार होत आहे. आता मी तुम्हाला इथं स्टिचिंग करून दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे आपले दोन्ही पाय रेडी आहेत, धोती तयार आहे. तर आता आपण काय करणार आहे, इथून तर इथपर्यंत हे बघा अर्ध्या एवढंच मी स्टिचिंग करून घेणार आहे. व इथं स्टिचिंग झाल्यानंतर आपण हा जो पट्टा मी आता तयार करून घेतलेला आहे तो पण तुम्हाला दाखवून देते की आपण किती इंच घेतलेला आहे. तर हा बघा उंचीला आहे बरोबर 15.5 इंच, म्हणजे सोडा घेतलेला तर मी त्याला इथं थोडासा वाढलेला आहे खाली त्रिकोण करण्यासाठी, वरून दिला आहे आपला तो तयार. आता तयार बरोबर 3.5 इंच येत आहे. मी जेव्हा कट केला तेव्हा 4.5 होता, तयार 3.5 आहे. तर हा जो पट्टा आहे तो आपण इथं असं सेंटरला लावून घेणार आहेत बरोबर. ठीक आहे, आता तुम्हाला एवढं करून दाखवते. आणि त्यानंतर आपली धोती म्हणजे तयारच झाली. आता इकडच्या बाजूला आपण एक बन लावून घेणार आहेत. हे बघा अशा प्रकारे बन बनवून घेतलेले आहेत, इकडे एक बन व तिकडे एक बन असं बांधण्यासाठी. तर आता इथं बघा धोती तयार झाली आहे आपली. 4 इंच उंचीला असं मी त्याला नेफा पट्टी घेतलेली आहे लावायला, म्हणजे तयार आपलं ते 2 इंचाच्या बरोबर 1.5 ते 2 इंचाचा नेफा छोटासा असं तयार करायचा आहे आपल्याला. म्हणजे असं जरी बन लावले तरी चालतात, पण कसं चांगला नाही वाटत ते, म्हणून मी नेफा त्याला लावून घेत आहे वरती. कारण आपण जी धोतीसाठी चौकोन घेतले ते सर्व बाजूने आपण अल्टर केलेले होते, म्हणून त्याचे दोरे धागे कुठंच निघत नाहीये. पण वरती थोडंसं अपूर्ण अपूर्णच वाटत आहे, तर आपण तिथं नेफा लावून घेतलेला आहे. आता नेफामध्ये आपण बरोबर बन असे अटॅच करून घेणार आहेत अशा पद्धतीने.
हे बघा, आता आपली ही जी धोती आहे ती एकदम ओके आहे. त्याच्यावर आपण लेस लावून घेणार आहेत. वरती सुद्धा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. देवाचा पोशाख म्हटला म्हणजे त्याला सर्व बाजूला सर्व ठिकाणी बनच आपल्याला लावायचे असतात व व्यवस्थित असं आपल्याला स्टिचिंग करायची असते की जेणेकरून आपल्याला मूर्तीला व्यवस्थित ते घालता यायला हवे कपडे. बघा किती सुंदर अशी धोती आपली इथं तयार झालेली आहे. एकदम छानपैकी धोती तयार झाली. आता हे टॉप पार्ट आहे. बघा इथं बन येतील, इथं बन येतील. तेच तुम्हाला शेवट मी दाखवणारच आहे की आपले कुठं कुठं बन आहेत, तुम्हाला बरोबर कळेल. आता ह्या बाह्या आहेत तर बाहीला आपण फ्रंट पार्टमध्येच अटॅच करणार आहेत, म्हणजे पुढच्या पार्टमध्येच आपण बाहीची जी पार्ट जागा आहे तिथंच बाही लावून घेणार आहेत. बाह्या एवढ्या मोठ्या का, तर ही जी बाही आहे ती विठ्ठलाची मूर्ती अशी कमरेवर हात ठेवून उभी असते, तर तिच्या पूर्ण हातामध्ये गुंडाळावी लागते याला, म्हणजे असं गोल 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 गुंडाळून, म्हणून आपल्याला बाह्या खूप मोठ्या घ्यायच्या असतात. श्री विठ्ठलासाठी बाही मोठीच घ्यायची असते. बघा अशा प्रकारे बाह्या अटॅच झाल्या आपल्या आता. तर आता आपला टॉप पार्ट रेडी झालेला आहे.
बघू शकता.
सर्वच ठिकाणी खूप सारे बन लागणार आहेत, तर मी बन सर्वात शेवटच लावून घेणार आहे, मग नंतर तुम्हाला दाखवेल. तसंच आता बघा कमरेतला पट्टा सुद्धा आपला तयार झालेला आहे, बघू शकता. आता बघा संपूर्ण पोशाख तयार झाल्यावर मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. आता आपलं श्री विठ्ठलाचं झालं सर्व काही. आता रुक्मिणी मातेचा ब्लाऊज बघा सिंपल अशा प्रकारे मी इथं शिवून घेतलेला आहे. त्याला छोट्या छोट्या चौकोनमध्ये बाह्या कट होत्या आपल्या, तर शिवून अशा पद्धतीने इथं जॉईंट करून दिलेले आहेत. आता इथं एक बन लावेल व इथे एक 9-9 इंचाचे बन लावायचे आहेत आपल्याला गळ्याला, तसंच बाह्यांना सुद्धा 9-9 इंचाचे बन लावायचे आहेत व इथले बन आपल्याला थोडे मोठे लावायचे आहेत कमरेचे बन. तर इथले बन मी बरोबर 12-12 इंचाचे लावणार आहे. 12 इंच इकडे व 12 इंच इकडे व इथे एक इथे एक. संपूर्ण पोशाख तयार झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच की आपण बन कशा पद्धतीने लावून घेत आहेत. आता हे ब्लाऊज झालं रुक्मिणी मातेचं. त्यानंतर आता हे आहे आपण साडी तयार करून घेतलेली आहे. बरोबर 2.25 मीटर ते 2.5 मीटर मी ही साडी घेतलेली आहे, म्हणजे 2.25 मीटर घेतलेली आहे बरोबर. साडीची लांबी अशी 2.25 मीटर आहे व उंचीला मी तिला तुम्हाला जसं की मी दाखवलं सुरुवातमध्ये, अजून परत एकदा बघून घ्या की आपली साडी उंचीला किती आहे. तुमची जेवढी येत असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. बघा 17 इंच उंचीला येत आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इकडून बरोबर 7 इंचावर मार्किंग करायची आहे. हे पहा 7 पर्यंत मार्किंग करायची आहे. 7च्या पुढे आता मी इथं साडी सिंपल आहे, काही एवढं विशेष नाही आहे. 7च्या पुढे आपल्याला मस्त अशा प्लेट घ्यायच्या आहेत, बरोबर एकावर एक एकावर एक आपल्याला अशा एकाच ठिकाणी 5 प्लेट घ्यायच्या आहेत. थोडं थोडं किंचित त्यांच्यात गॅप असू देत. 2-2 इंचाची आपल्याला प्लेट घ्यायची आहे, थोडी दाटमध्ये अशी अशा पद्धतीने. बघा मी तुम्हाला शिवूनच दाखवते.
तर आपल्याला हे जे प्लेट आहेत त्या बरोबर एकावर एक असे 5 प्लेट घ्यायच्या असतात, त्या मी बरोबर इथं असे व्यवस्थित घेऊन घेत आहे. थोडं थोडं आपल्याला म्हणजे किंचित नॉर्मल पाव पाव इंच अर्धा अर्धा इंच असं दिसत आहेत. आता त्यानंतर आपले प्लेट घेऊन झाल्यानंतर आपल्याला तिथं नेफा लावून घ्यायचा आहे. तर नेफा पट्टीसुद्धा मी कट करून घेतली व व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे. वरून असं फोल्ड करायचं, परत त्याला असं त्याच्यावरती दुमड करायची की जेणेकरून ओपन बाजू कुठं दिसायला नको, याची काळजी घेत. बघा नेफा लावून झाला. आता आपण काय करणार आहे तर नेफाला बरोबर इकडे तिकडे बन लावून देणार आहेत व वरून सुद्धा आपण इथं लेस लावून घेणार आहेत नेफावरती. आता आपले हे जे प्लेट आहेत ते खाली सुद्धा सारख्या राहायला हव्या, त्यासाठी बघा खाली मी बरोबर ॲडजस्टमेंट करून घेत आहे व लेसवरूनच आता मी टीप टाकायला सुरुवात करेल. जशा वरती प्लेट आहे तशाच खाली सुद्धा आपण घेऊन घेणार आहेत. थोड्याशा आपण त्यांना पसरून घेणार आहेत खालच्या बाजूला. आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक यायला हवं त्यासाठी, म्हणजे खाली एकदम मस्त असं फुलासारखं दिसणार आहे ती साडी. तर बघा माझी संपूर्ण साडीमधून फक्त म्हणजे कसं 1 ते 1.5 मीटरच कापड शिल्लक राहिलेलं आहे. एवढा संपूर्ण कापड मला इथं लागलेला आहे. आता जशी रुक्मिणी मातेची साडी तयार केली तसंच मी मुक्ताई मातेसाठी घागरा म्हणजे घागरा टाईप शिवून घेतलेला आहे. हे बघा छोटीशी साडी, छोटासा घागरा केलेला आहे व ही साडी आहे. तसंच हे दोन असे गळ्यात टाकायचे पट्टे आहेत, तर हे आपले तुकाराम महाराज व ज्ञानेश्वर माऊली त्यांच्यासाठी बनवलेले आहेत, बघू शकता. तर मैत्रिणींनो एकदम खूपच मी तुम्हाला म्हणजे अगदी माझ्या पद्धतीने तरी डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.